श्रीराम समर्थ. मी सांगतो त्यावर तर्क काढू नये. एकदा कर्नाटकातील आठ दहा माणसे श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदावल्यास आली होती. पंधरा दिवस त्यांना ठेवून घेतल्यावर एक दिवस सकाळी लवकर ती मंडळी परत जाण्यास निघाली. म्हणून श्री महाराज पहाटे उठले. त्यांच्यासाठी पिठले भात करायला त्यांनी सांगितले. इकडे हरिपंत मास्तरांनी श्री महाराजांचे अंथरूण झाडण्यासाठी काढले. चादर काढून त्यांनी धुण्यास टाकली. गादी गुंडाळून ठेवली. त्यानंतर सतरंजी काढली व स्वच्छ झाडली. पलंग पुसून काढला आणि पुन्हा सर्व अंथरूण घालून त्यावर स्वच्छ चादर घालून ठेवली. दरम्यान श्री महाराज आले. हातपाय धुणे करून रामाच्या पाया पडले आणि सिंहासनावर येऊन बसले. जाणाऱ्या मंडळींचे जेवण उरकल्यावर त्यांनी आपले सामान गाड्यांमध्ये भरले. श्री महाराजांचा निरोप घेण्यासाठी ते लोक आले. त्यावेळी श्री महाराजांनी हरिपंतांना सांगितले, मास्तर, माझ्या गादीखाली मगाशी मी रुपये ठेवले आहेत, तेवढे घेऊन या बरे. यावर मास्तर म्हणाले, महाराज, गादीखाली काही नाही. आत्ता इतक्यातच सर्व अंथरूण मी झाडून घेतले आहे. तेव्हा महाराज म्हणाले, मास्तर, आपली विद्या शाळेतल्या मुलांपुरती खरी आहे, ती सर्व ठिकाणी कशी लागू पडेल? मी सांगतो त्यावर तर्क काढू नये. जा आणि गादीखाली सापडेल ते आणा. हरिपंत मुकाट्याने गेले आणि त्यांनी गादीखाली हात घालून पाहिले तो त्या ठिकाणी चार खण आणि सहा रुपये सापडले. ते खचितच झाले. श्री महाराजांनी प्रत्येक पुरुषाला एक एक रुपया आणि प्रत्येक बाईला एक एक खण देऊन सर्वांना निरोप दिला. प्रासादिक श्लोक. शंकरशास्त्री म्हासुर्णेकर यांची श्री महाराजांच्या ठिकाणी फार निष्ठा होती. म्हासुर्णे गावी रामाचे मंदिराजवळ त्यांचा मठ आहे. काव्य नाटकादी पडलेले शास्त्रीबुवा मोठे भाविक सात्विक वृत्तीचे होते. पुराण सांगण्याची त्यांची शैली अतिरसाळ असून ते चांगल्यापैकी साधक होते. श्री महाराजांचे त्यांच्यावर फार प्रेम होते. इतकेच नव्हे तर श्री महाराजांनी अनुग्रह देण्याचाही अधिकार त्यांना दिला होता. परंतु ते खऱ्या शिष्यपणाने वागत. फार थोड्या लोकांना त्यांनी स्वतः अनुग्रह दिला. त्यांच्याकडे त्यासाठी कोणी आल्यास त्याला ते श्री महाराजांकडे पाठवून देत. एकदा शास्त्रीबुवा स्वस्थ चित्ताने नामस्मरण करीत बसले होते. मनामध्ये सहज श्री महाराजांचा विचार आला. विचारावरून विचार वाढत गेला आणि आपल्याला भगवंताच्या मार्गावर घालण्यामध्ये श्री महाराजांनी केलेले डोंगरा एवढे उपकार शास्त्रीबुवांना आठवले. त्यांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि आपण श्री महाराजांची काही स्तुती करावी असे त्यांना मनापासून वाटले. परंतु त्यांना कविता करण्याची शक्ती नव्हती. या गोष्टीचे त्यांना इतके वाईट वाटले की दिवसभर ते अगदी उदास आणि निराश राहिले. रात्री नित्याप्रमाणे भजन आणि आरती आटोपून ते झोपले.
झोपायच्या अगोदर त्यांनी श्री महाराजांचे ध्यान केले आणि काही सेवा घडावी अशी अत्यंत काकुळतीने प्रार्थना केली. पहाटेच्या सुमारास शास्त्रीबुवांना स्वप्न पडले ते असे. श्री महाराज सिंहासनावर बसले होते. पितांबर नेसून शास्त्रीबुवा सर्व पूजा साहित्य घेऊन आले. त्यांनी श्री महाराजांची यथासांग पूजा केली. नंतर हात जोडून स्तुती करण्यासाठी म्हणून ते समोर उभे राहिले. लगेच एकामागे एक असे सहा श्लोक त्यांच्या तोंडून बाहेर पडले. इतके होते तो त्यांना जाग आली. श्लोक कदाचित विसरून जातील म्हणून शास्त्रीबुवांनी आधी ते लिहून काढले. मग नित्याच्या व्यवसायासाठी आरंभ केला. पुढे त्यांच्या मनात आले की या सहा श्लोकांमध्ये आणखी दोन श्लोकांची भर घालून अष्टक बनवले तर उत्तम होईल. म्हणून डोके खाजवून खाजवून त्यांनी दोन नवीन श्लोक तयार केले. ते अष्टक पूर्ण केले. काही दिवसांनी गुरुपौर्णिमा आली. शास्त्रीबुवा श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्यास गेले. झालेली हकीकत सांगून श्लोकांचा कागद त्यांनी श्री महाराजांच्या पुढे केला. श्री महाराजांनी पेन्सिल मागितली आणि शेवटच्या दोन श्लोकांवर काट मारली. म्हणाले, राम देतो तेवढ्यामध्ये समाधान मानायला शिका. रामाचे देणेच तेवढे हिताचे असते. आपले देहबुद्धीचे लोढणे त्याच्या खाली जोडू नये. या शब्दांचे मर्म फक्त शास्त्रीबुवांच्याच लक्षात आले.